मंडळी, साहित्य विश्वाची राजधानी म्हणून रत्नागिरी मालगुंड या ठिकाणाची विशेष ओळख आहे. नमस्कार मंडळी, मी अजिता. जागतिक पुस्तक दिनानिमित्त रत्नागिरी मालगुंड येथील कवी केशवसुतांच्या घरी माझी मैत्रीण छाया कोकजे आणि अर्चना यांच्यासोबत जाणं झालं होतं. अतिशय स्वच्छ, सात्विक आणि सुंदर वातावरणातील हे घर अनुभवायला खूप सुंदर वाटलं. हे असं मस्त लालबुंद घर आणि त्याच्या आजूबाजूचा हिरवा निसर्ग, हे कॉम्बिनेशन बघताना मन सुखावतं. नुकताच पुस्तकांचं गाव म्हणून लोकार्पण सोहळा इथे पार पडला होता आणि तेच पाहण्यासाठी आम्ही गेलो होतो. ऐतिहासिक पुस्तकं, ग्रंथ, कविता, नानाविध पुस्तकं इथे तुम्हाला पाहायला आणि वाचायला मिळणार आहेत. मालगुंड आणि गणपतीपुळे या दोन गावांमध्ये मिळून 35 घरांमध्ये ही अशी सेवा देण्यात येणार आहे. किती सुंदर आणि अनोखा हा उपक्रम आहे ना. अशा सुंदर वातावरणामध्ये दिवसभर बसून पुस्तकं वाचायला कुणाला आवडणार नाही. कवी केशवसुत यांच्या घरी कमीत कमी 250हून अधिक पुस्तकं आहेत. अशीच इतर 35 घरांमध्ये ही सेवा देण्यात येते आहे. वाचन संस्कृती टिकावी, तिचं जतन व्हावं, नानाविध पुस्तकं वाचता यावीत आणि वाचनाने प्रत्येकाचं आयुष्य समृद्ध व्हावं हाच उद्देश आहे. याच घराच्या पाठीमागे हे असं खूप सुंदर ठिकाण आहे. प्रत्येकाच्या कविता आणि वाचन वाचताना आपण देहभान हरपून जातो. विशेषतः ज्यांना वाचनाची आवड आहे त्यांच्यासाठी इथे पर्वणी आहे. भेदून टाकीन सगळी गगने दीर्घ जिच्या त्या किंकाळीने, अशी ही तुतारी द्या मज लागुनी. जुने जाऊ द्या मरणा लागुनी, जाळुनी किंवा पुरुनी टाका, सडकन एक्या ठाई ठाका, सावध ऐका पुढल्या हाका.
निमाले अश्रू पळाले, कंटकशल्ये बोचकली, मखमालीची लव वटली, काही न दिसे दृष्टीला, प्रकाश गेला तिमिर हरपला, काही म्हणावे या स्थितीला, झपूर्झा गडे झपूर्झा.
गडबड घाई जगात चाले, आळस डुलक्या देतो पण, गंभीरपणे घड्याळ बोले, आला क्षण गेला क्षण.
नव्या मनूतील नव्या दमाचा शूर शिपाई आहे. कोण मला वठणीला आणू शकतो ते मी पाहे. ब्राह्मण नाही हिंदूही नाही न मी एक पंथाचा, तेच पतितकी जे आखंडिती प्रदेश साकल्याचा.
मंडळी, गाणी गाऊन, डान्स करून एखाद्या व्यक्तीला खूप छान वाटतं, समृद्ध वाटतं, आनंद वाटतो. तसंच वाचनाने सुद्धा कित्येकांना असं वाटतं. माझ्यासारखा तुम्ही सुद्धा कित्येकांनी हा अनुभव घेतलाच असेल. इथूनच मागे हे असं अत्यंत देखणं कवी केशवसुतांचं स्मारक आहे.
मंडळी, इथे वाचनाचा खजिना आहे. वाचाल आणि पहाल तितकं कमी. भरपूर आनंद तुम्हाला मिळेल. या स्थळी नक्की तुम्ही या. एका संपूर्ण दिवसाचा एक खूप सुंदर प्लॅन करून इथे या. इथे येताना डबे घेऊन या किंवा इथे आजूबाजूला सुद्धा तुम्हाला खाण्यापिण्याची सोय आहेच. एक संपूर्ण दिवस पुस्तकाच्या घरामध्ये पूर्ण दिवस आपला व्यतीत करावा यासारखं भाग्य नाही, सुख नाही, आनंद नाही. बरोबर? या आवारामध्ये खूप सुंदर शांती आहे आणि वाचण्यासाठी पूरक वातावरण आहे. खूप छान वाटेल. वाचनप्रेमींना इथे आल्यावर खजिना मिळाल्याचा आनंद होणार आहे. येथील स्टाफही आपल्याला खूप छान कोऑपरेट करतात. आपण त्यांची परवानगी घेतली तरच आपण इथे फोटो किंवा शूटिंग करू शकतो. मात्र कोणत्याही प्रकारचे रील वगैरे करण्यास इथे सक्त मनाई आहे. आणि मंडळी, खरं सांगू का, या सात्विक सुंदर वातावरणामध्ये येऊन कुणालाही तसं वागावं असं वाटणारच नाही. हा जतन करून ठेवलेला ठेवा प्रत्येक व्यक्ती भान हरपून पाहिल याची खात्री आहे. ही वाट दूर जाते स्वप्नामधील गावा, माझ्या मनातला का तेथे असेल रावा. ही वाट दूर जाते स्वप्नामधील गावा, माझ्या मनातला का तेथे असेल रावा. ही वाट दूर जाते. माधव जुलियन. हिंदपुत्रांनो, स्वतःला लेखिता का बापडे, भ्रांत तुम्हा का पडे, वाघिणीचे दूध प्याला वाघ बच्चे फाकडे, भ्रांत तुम्हा का पडे. ग्रेट. मंडळी, इथे आल्यावर हे सुंदर सुंदर लिखाण वाचण्याचा मोह तुम्ही टाळूच शकत नाही. इंदिरा संत यांची ही कविता आहे. दारापाशी उभी तुझ्या मी, बंद दार तरी अधीर पाऊल, निसटू बघते चपलांच्या बंधनातून, क्षण थरथरते बोट विजेच्या बटनावरती, गजबज उठती लाल विजेची नांद पाखरे. बहिणाबाई चौधरी. अरे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताले चटके तवा मिळते भाकर. करा संसार संसार खोटा कधी म्हणू नाही, राऊळाच्या कळसाले लोटा कधी म्हणू नये. अरे संसार संसार असा मोठा जादूगार, माझ्या जीवाचा मंतर त्याच्यावरती मदार.
असा संसार संसार, आधी देवाचा इसार, माझ्या दैवाचा जोजार, मग जीवाचा आधार. मन मोकाट मोकाट, ल्याले ठाई ठाई वाटा, जशा वाऱ्यानं चालल्या पाण्यावरल्या रे लाटा. किती छान. भास्कर रामचंद्र तांबे. जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय. सूर्य तळपतील, चंद्र झळकतील, तारे अपुला क्रम आचरतील, असेच वारे पुढे वाहतील, होईल काही का अंतराय. खूप सुंदर. मंडळी, एक एक दिवस इतका सुंदर जातो ना की त्यावेळी आपल्याला समजतं की दिवस सत्कारणी लागणं म्हणजे काय. मंडळी, जागतिक पुस्तक दिनाच्या निमित्ताने इथे आलो काय आणि हे सर्व पाहून आमचं मन भारावून गेलं. आज हा ब्लॉग पाहून तुम्हालाही असं वाटत आहे ना, मग नक्की इथे भेट द्या. नानाविध प्रकारची पुस्तकं, ग्रंथ, कविता तुम्हाला इथे वाचता येतील. या सुंदर निसर्ग सौंदर्यामध्ये स्वतःचा एक दिवस खूप सुंदर बनवा. नक्की या, हे सर्व पहा. Thank you, thank you so much.